मित्रांनो नमस्कार, नाव निलेश मोरे. आज पुन्हा एकदा indiagro brand जो शेतीसाठी जैविक आणि ऑर्गॅनिक शेतीसाठी वरदान ठरलेला आहे, ह्याच ब्रँडच्या माध्यमातून एक जबरदस्त रिझल्ट नवापूर तालुक्यामध्ये आपले A T C leader mister Ilesh Gavit sir यांच्या मार्गदर्शनाखाली देवानंद पवार यांनी यांच्या शेतीमध्ये कांद्याचं पीक घेतलं आहे. पहिले जेव्हा ते पीक घ्यायचे त्यावेळेला केमिकल यूज केल्यामुळे त्यांचं कांद्याला एक साईज नाही आहे मिळायची, स्मेल नाही मिळायचा आणि क्वालिटी बरोबर नाही यायची. पण आज आपल्या ऑर्गॅनिक ब्रँडमुळे आज त्यांच्याकडे क्वालिटी आणि क्वांटिटी आणि साईज सुपर्ब आली आहे. त्याचा जर रिझल्ट काय आहे चला आपण पाहूया.
देवानंद पवार ऑर्गॅनिक खताची वापर केली होती. मला वेच्या गावित यांनी माहिती दिली होती. कांदा लावताना bhuastra हे खत वापर केले होते आणि पंधरा दिवसानंतर Growmagic आणि अलिफ हे वापर केले होते. त्याचा मुनाफा एकदम क्वालिटी पण चांगली आहे आणि मुनाफा पण जास्त आहे. यावर्षी दीड टालीच्या जागावर अडीच टालीले आहे. Thank you. Jai Maharashtra.
Result पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपलं मिशन एकच आहे, रसायनमुक्त हो हिंदुस्तान, उत्तम जमीन आणि खुशाल किसान. चला या विषमुक्त शेती अभियानात हातभार लावूया. जय जवान जय किसान.